Buddham saranam gacchami.
Jai Bhim, नमो Buddha, जय सम्राट अशोक. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला तथाकथित ब्राह्मणवादी लोकांनी प्रथमतः विरोध केला होता. ते शूद्र आहेत, त्यांना राजे बनण्याचा अधिकार नाही, अशा शब्दात त्यांचा अपमान केलेला होता. Maharashtra तील पुरोहित लोकांनी विरोध केल्यामुळे काशीहून गागाभट नावाच्या ब्राह्मणाला बोलवून शिवाजी महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला होता. राज्याभिषेकची विधी पार पाडत असताना गागाभटने पायाच्या अंगठ्याने शिवाजी महाराजांना टिळा लावला असे काही इतिहासकार म्हण. आता सदरील घटना ही सत्य आहे की काल्पनिक आहे, प्रत्यक्षात काय घडले होते याविषयी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ हा पूर्ण बघा. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतंत्र, समता, बंधुत्व, न्यायावर आधारित स्वराज्याची उभारणी केली होती. त्यांच्या या स्वराज्यामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव, अस्पृश्यता, उच्च नीचता, जाती व्यवस्थेला स्थान नव्हते. 18 पगड जातीला एकत्र करून त्यांनी स्वराज्याची उभारणी केली होती. ज्यांना अस्पृश्य म्हणून हीन घेतले गेले, अत्याचार करण्यात आला, त्या जातीतील लोकांना एकत्र करून, संघटित करून त्यांनी स्वराज्याची उभारणी केली. हे सर्वच्या सर्वजण शिवाजी महाराजांचे मावळे होते. शिवाजी महाराजांनी प्रत्येक जातीतील व्यक्तीला स्वराज्यामध्ये उच्च असे स्थान दिले. बहुजन प्रतिपालक असा गौरव महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेला आहे. खोट्या इतिहासकाराने असा त्यांचा खोटा इतिहास लिहिलेला आहे की ते गोब्राह्मण प्रतिपालक होते. शिवाजी महाराजांचे पुत्र sambhaji महाराजांनी Buddha भूषणम नावाचे महाकाव्य लिहिलेले आहे. तथागत भगवान गौतम Buddha आंचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून शिवाजी महाराजांवरती त्यांनी महाकाव्य लिहिलेले आहे. शिवाजी महाराज हे बौद्ध संस्कृती मानणारे राजे होते. प्रथमतः त्यांनी काशीहून गागाभट नावाच्या ब्राह्मणाला बोलावून घेतले, त्याला 16 कोटी सुवर्ण मुद्राही दिली आणि स्वतःचा राज्याभिषेक करवून घेतला. परंतु काही दिवसानंतर त्यांनी Buddha संस्कृती मानणाऱ्या शाक्य पद्धतीने साधू संतांकडून पुन्हा एकदा आपला राज्याभिषेक करवून घेतला होता, असे देखील इतिहासामध्ये नमूद आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना क्षत्रिय मानण्यास Maharashtra तील ब्राह्मणवादी लोकांनी विरोध केला होता, असे बरेचसे ब्राह्मण इतिहासकारांनी देखील मान्य केलेले आहे. शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित मराठीमध्ये इंग्रजांच्या काळात एक चित्रपट आला होता. या चित्रपटामध्ये देखील हा सीन दाखवलेला आहे की शिवाजी महाराज एका देवालयात प्रवेश करत आहेत, परंतु तेथील पुरोहित लोक त्यांचा विरोध करताना आपल्याला दिसत आहेत. तुम्ही शूद्र असल्यामुळे तुम्ही मंदिरात येऊ शकत नाही, मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करू शकत नाही, असा त्यांनी अपमान केलेला आहे.
शिवाजी महाराजांचा विरोध या देशातील सनातनी लोकांनी केलेला आहे. इतिहासावरून आपल्यालाही दिसूनच येते. स्वतःचा राज्याभिषेक करून घेण्याच्या उद्देशाने छत्रपती शिवाजी महाराजांनी गागाभट नावाच्या एका ब्राह्मणाला काशीहून बोलावून घेतले. त्याबद्दल त्यांनी त्यांना 16 कोटी सुवर्णमुद्रा दिल्या आणि स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. गागाभट यांनी गागाभट्टी नावाचा ग्रंथ लिहिल्याचे काही इतिहासकार म्हणतात. काही जण या ग्रंथाचे नाव शिवराज्याभिषेक प्रयोग असे देखील म्हटले जाते. आणि याच ग्रंथामध्ये असा उल्लेख आलेला आहे किंवा संदर्भ आलेला आहे की शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकचा विधी पार करत असताना गागाभटने स्वतःच्या पायाच्या अंगठ्याने शिवाजी महाराजांना टिळा लावला. Dr Babasaheb Ambedkar यांनी शूद्रपूर्वी कोण होते मध्ये शिवाजी महाराजांविषयी माहिती दिलेली आहे. प्रबोधनकार ठाकरे यांच्या ग्रंथाचे काही संदर्भ त्यांनी दिलेले आहेत, परंतु शिवाजी महाराजांच्या कपाळावरती पायाने टिळा गागाभटने लावला हा संदर्भ बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला नाही किंवा त्याचा उल्लेख केलेला नाही. अलीकडे जे नवीन नवीन संशोधन आले या संशोधनामध्ये ही माहिती समोर आलेली आपल्याला दिसून येते. डॉक्टर विलास खरात यांनी शिवाजी महाराजांवरती संशोधन केलेले आहे. त्यांच्यावरती त्यांनी बऱ्याचशा ग्रंथांची निर्मिती देखील केलेली आहे. आणि ते असे म्हणतात की शिवाजी महाराजांनी जेव्हा गागाभट्टीला बोलवून घेतले तेव्हा राज्याभिषेकाचा विधी पार करत असताना शिवाजी महाराजांना पायाच्या अंगठ्याने टिळा लावला गेला. आणि हा संदर्भ दुसऱ्या कोणत्याही ग्रंथात नसून गागाभट्टी या ग्रंथात आलेला आहे. आणि हा गागाभट्टी ग्रंथ गागाभटने लिहिलेला आहे. काही इतिहासकार असाही दावा करतात की गागाभट्टी नावाचा ग्रंथ अस्तित्वात नाही, उलट शिवराज्याभिषेक प्रयोग नावाचा ग्रंथ अस्तित्वात आहे आणि या ग्रंथामध्ये देखील हा संदर्भ कुठे आलेला नाही. प्रश्न हा उरतो की शिवाजी महाराजांना पायाच्या अंगठ्याने टिळा लावण्यात आला होता किंवा नाही. परंतु एक गोष्ट मात्र सत्य आहे की शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला ब्राह्मणातील लोकांनी विरोध केला होता. शूद्र म्हणून त्यांचा अपमान केला होता. त्यांना क्षत्रिय मानण्यास ते तयार नव्हते. तद्वतच शिवाजी महाराजांच्या स्वराज्याला देखील त्यांनी विरोध केला होता, आव्हान दिले होते आणि रामदास स्वामी सारख्या लोकांनी या स्वराज्याला हानी पोहोचवण्याचे षडयंत्र केले होते. मामा देशमुख, डॉक्टर आह साळुंके अशा इतिहासकारांनी हे सिद्ध करूनच दाखवलेले आहे. कारण की शिवाजी महाराजांनी या देशातील नीच गणलेल्या जातीतील लोकांना एकत्र करून त्यांना स्वराज्यामध्ये चांगले स्थान मिळवून देऊन स्वराज्याची उभारणी केली होती. त्यांनी जाती व्यवस्था अस्पृश्यतेला स्थान दिले नव्हते. शिवाजी महाराजांच्या इतिहासाचे मोठ्या प्रमाणात विकृतीकरण करून maratha समाजाला त्यांनी गुलाम बनवून ठेवलेले आहे आणि याच आधारे ते अनुसूचित जाती आणि अनुसूचित जनजातीवरती अत्याचार करताना दिसतात. Dr Babasaheb Ambedkar यांना मानणाऱ्या अनुयायावरती ते अत्याचार करताना दिसतात. बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारे अनुयायी आणि maratha समाज यांच्यामध्ये दरी निर्माण करण्याचे कार्य लोकांनी शिवाजी महाराजांचा इतिहास बदलून केलेले आहे.
महात्मा ज्योतिबा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी प्रथमतः शोधून काढली, त्यांच्यावरती पोवाडा रचला. शिवाजी महाराजांचा इतिहास सांगण्याचे कार्य त्यांनी केले आणि हाच काउंटर करण्यासाठी बाळ गंगाधर टिळक यांनी गणपती उत्सव सुरू केला. शिवाजी महाराज यांनी संत तुकारामांना आपले गुरु मानले आणि संत तुकारामाच्या अभंगामध्ये आपल्याला Buddha ची वाणी आढळून येते. शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा जो झेंडा आहे, त्याचा जो रंग आहे, त्याचा जो कलर आहे तो भगवा आहे आणि हा भगवा रंग या देशातील मूलनिवासी बहुजनांचे प्रतीक आहे. हा प्रतीक यासाठी आहे की प्रथमतः भगवे वस्त्र धारण करणारा व्यक्ती जर कोण असेल तो म्हणजे तथागत भगवान गौतम Buddha. बौद्ध ध्वजामध्ये देखील आपल्याला भगवा रंग आढळून येतो. बौद्ध धर्माच्या विरोधात प्रतिक्रांती झाली असली तरी तथागत भगवान गौतम Buddha आणि बौद्ध धर्माचे जे संस्कार आहेत, जे सण आहेत, जे उत्सव आहेत ते या देशातील मूल निवासी बहुजनांच्या DNAमध्ये कायमस्वरूपी राहिले. परंतु या देशातील ब्राह्मणवादी प्रतिक्रांतीवादी लोकांनी त्याचा इतिहास बदलल्यामुळे हा भगवा रंग कोठून आला हे त्यांना समजले नाही आणि ते विसरून गेलेत. परंतु हा भगवा रंग बौद्ध धर्माशी संबंधित आहे आणि म्हणूनच ह्या भगवा धम्म, भगवा रंग शिवाजी महाराजांनी स्वतःच्या स्वराज्यासाठी वापरला. तथागत भगवान गौतम Buddha आंच्याच धम्माचे विकृतीकरण करून, बौद्ध धम्माचीच कॉपी करून आणि त्यामध्ये बदल करून प्रतिक्रांतीवादी लोकांनी स्वतःची धर्मव्यवस्था बनवलेली आहे. हा जो सनातन शब्द आहे हा देखील Buddha आंचा शब्द आहे. एत धम्मो सनातनो असे Buddha चे उपदेश आहेत. हा सनातन शब्द कॉपी करूनच त्या लोकांनी स्वतःच्या धर्मव्यवस्थेची स्थापना केलेली आहे. मित्रांनो, भारताच्या इतिहासाबाबतीत म्हणावायचे झाले तर असेच म्हणायला पाहिजे की ज्या लोकांनी इतिहास घडवला त्यांनी तो लिहिला नाही आणि ज्यांनी लिहिला त्यांनी आपल्या तऱ्हेने लिहिला. आणि भारताचा इतिहास हा दुसरा तिसरा काही नसून बौद्ध आणि ब्राह्मण यांच्यामध्ये घडलेल्या संघर्षाचा इतिहास आहे असे मत स्वतःहून Dr Babasaheb Ambedkar यांनी मांडलेले आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारास सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, jai bhim, जय सम्राट अशोक.